गोपा मतदारसंघाचे लाडकी आमदार माननीय श्री दादा काळे यांच्या माध्यमातून मतदारसंघाच्या विकासासाठी तीन हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी मंजूर झाला यातून मतदारसंघाचा चेहरा मोराच बदलला मतदारसंघातील वाहतूक दळमळण्याच्या दृष्टीने महत्वाच्या असणाऱ्या अनेक रस्त्यांसाठी दादांच्या माध्यमातून सातशे कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी उपलब्ध झाला यातून सावळी विहीर कोपरगाव रस्त्यासाठी एकशे एक्क्याण्णव कोटी रुपये राज्यमार्ग पासष्ट वडगाव पान झगडे फाटा कोपरगाव उक्कडगाव वैजापूर रस्ता तसेच देर्डे फाटा भरवस फाटा रस्ता आदींसह अनेक रस्त्यांसाठी निधी उपलब्ध झाला आहे यातून अनेक कामे पूर्ण झाली तर काही प्रगतीपथावर आहेत वारी येथे गोदावरी नदीवरील पूल धामोरी येथील गोई नदीवरील पूल पूर्व भागात राज्यमार्ग पासष्ट वर कोळ नदीवरील पूल आदी प्रमुख रस्ते व पूल बांधणी करिता कोट्यावधी रुपये निधी खेचून आणलाय यामुळे मतदारसंघातील ग्रामीण व शहरी रस्त्यांचा प्रश्न मार्गी लागलाय ग्रामीण योजनेतून ग्रामीण भागातील पिण्याच्या पाण्यासाठी दोनशे शहात्तर कोटी रुपये इतका भरीम निधी उपलब्ध झालाय यामुळे मतदारसंघातील सुमारे एकाहत्तर गावांच्या पिण्याच्या पाण्याची वणवण कायमची संपुष्टात येणार आहे कोपरगाव शहराच्या पाणी प्रश्नासंबंधी पाठपुरावा करत पाच नंबर सातवन तलावासाठी निधी मंजूर करून आणत ही महत्वाकांक्षी योजना पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढलाय पाठपाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी शंभर वर्षांपेक्षा जास्त आयुष्य असणाऱ्या गोदावरी कालव्यांच्या दुरुस्तीसाठी तीनशे कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर करून आणलाय तसेच पूर्णतांबा येथील कोल्हापूर पद्धतीच्या बंधार दुरुस्तीसाठी पंचवीस लाख रुपये तर येथील कोल्हापूर बदतीच्या बंधारा दुरुस्तीसाठी एकेचाळीस कोटी एकावन्न लाख रुपयांचा भरीव निधी उपलब्ध झाला आहे उर्वरित कामे देखील येणाऱ्या काळात पूर्णत्वास जाणार आहेत त्याचबरोबर गोदावरी नदी संवर्धनासाठी वीस कोटी रुपये तर राघोबरादा वाडा संवर्धनासाठी सात पूर्णांक अष्ट्याहत्तर कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात आली आहे कोबरगाव शहरातील प्रमुख व अंतर्गत रस्ते उद्याने व्यापारी संकुले रस्ते हद्दवाढ झालेल्या भागातील विकास विविध समाजांना सामाजिक सभागृह आदींच्या विकासासाठी एकशे पन्नास कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध झाला असून प्रशस्त सुसज्ज अशा सोयीसुविधा उपलब्ध झाल्यामुळे स्वाभाविकपणे शहराच्या अंतर्गत स्वच्छतेबरोबरच सौंदर्यात कमालीची भर पडली आहे कोपरगाव शहरातील दिवानी न्यायाधीश वरिष्ठ स्तर निवासासाठी एक पूर्णांक सासष्ट कोटी रुपये क स्तर व व स्तर न्यायालय इमारतीसाठी अडतीस पूर्णांक साठ कोटी रुपये उपजिल्हा रुग्णालयासाठी अठ्ठावीस पूर्णांक चौऱ्याऐंशी कोटी रुपये ग्रामीण पोलीस स्टेशन व कर्मचारी पसातीसाठी अठ्ठावीस पूर्णांक पन्नास कोटी रुपये पंचायत समिती इमारत व फर्निचरसाठी दोन कोटी सदुसष्ट लाख रुपये औद्योगिक प्रशिक्षण संस्था इमारत बांधकामासाठी सात कोटी सहासष्ट लाख रुपये नगरपरिषद इमारत व फर्निचरसाठी दोन कोटी पन्नास लाख रुपये तहसील कार्यालय फर्निचर साठी एक कोटी सहासष्ट लाख रुपये मतदारसंघातील पंचवीस तलाठी कार्यालयांसाठी पाच पूर्णांक कोटी रुपये इतका भरीव निधी आमदार सुतोष दादांनी शासकीय इमारतींसाठी उपलब्ध करून दिलाय ऐतिहासिक पौराणिक आणि आध्यात्मिक अशा तिहेरी संघांचा वैभवशाली इतिहास लाभलेल्या गोदावरी नदीकाठीवरील कोपरगाव मतदारसंघातील देवस्थानांच्या दुरुस्ती व सुशोभीकरणासाठी तीर्थक्षेत्र विकासातून सुमारे अकरा कोटी रुपये इतका निधी दादांनी मिळवून दिलाय मतदारसंघातील शेतीसाठी जलसंधारणाची गरज ओळखून बावीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे कामातून मतदारसंघातील अनेक गावात पाजर तलाव साठवण बंधारे दुरुस्ती आणि नाला खोलीकरण कामे पूर्ण झाली आहेत त्यामुळे पाणी साठवण क्षमता वाढून भूजल पातळीत देखील वाढ होणार आहे वेस सोयगाव येथील सिंचनासाठी व रूपांतरित साठवण तलाव योजनांसाठी नऊ कोटी अठ्ठ्याण्णव लाख पंच्याऐंशी हजार रुपये इतका भरीव निधी दादांनी मिळवून दिला तसेच नेवंडे कालपे व चाऱ्या होण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केलाय शिर्डी येथे श्री साईबाबा आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये नाईट लँडिंग कार्गो विमान सेवा सुरू व्हावी व विमानतळाचा विकास व्हावा यासाठी पंधराशे चौदा कोटी रुपयांच्या भरीव निधीची पूर्तता केली आहे परिणामी मतदारसंघासह जिल्हाभरातील उत्पादित मालाला जागतिक बाजारपेठ खुली झाली आहे कोपरगाव रेल्वे स्टेशन सुधारण्यासाठी एकोणतीस कोटी रुपये इतका निधी प्राप्त झाला आहे यातून दिव्यांग नागरिकांसाठी पारशारी मार्ग शौचालयांची उपलब्धता रेल्वेगाड्यांचे थांबे वाढवणे रेल्वे प्लॅटफॉर्मचे विस्तारीकरण या आणि अशा अनेक गोष्टी पूर्णत्वास आहेत त्याचबरोबर कोपरगाव रोटेगाव ट्रॅक बसवण्यासाठी आशुदूर प्रयत्नशील असून तो मार्गही येणाऱ्या काळात पूर्णत्वास जाईल कोपरगाव मतदारसंघातील अवकाळी पाऊस दुष्काळ किंवा इतर कारणांनी झालेल्या नुकसानीची तसेच कोपरगाव शहरात अतिवृष्टीमुळे आजपर्यंत शंभर कोटी रुपयांपेक्षा जास्त मदत शेतकऱ्यांना व नागरिकांना मिळवून दिली आहे अशा या कोपरगावच्या सर्वांगीण विकास साधणाऱ्या विकास दूतास वाढदिवसाच्या लक्ष शुभेच्छा त्यांच्या हातून कोपरगावची सेवा अशीच घडत राहो व त्यांना आणखी उच्च पदावर काम करण्याची संधी मिळो ही श्री साईबाबा चरणी प्रार्थना